चला तर आज बनवली मी भोगी स्पेशल भोगीची भाजी आणि त्यासाठी गाजर, वांगे, वाल, फ्लावर आणि गिलके आणि वाटाणा, कोथिंबीर, बटाटा, टोमॅटो आणि कांद्याची पात, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि सर्व मी धुवून स्वच्छ कापून घेतलेल्या. आणि कुकरला मी थोडीशी वाफ काढून घेणार आहे भाज्यांना आणि त्याची टेस्ट छान लागते. आणि सर्व भाज्या मी एकत्र केल्या आहे आणि ही भाजी खाल्लीच पाहिजे. आणि थोडंसं तेल टाकलं आहे कुकरमध्ये आणि त्यामध्ये सर्व भाज्या टाकून द्यायच्या आणि आपल्याला एक सिट्टी पण द्यायची नाही आहे, थोडंसं झाकण लावून आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, अर्ध्या शिजवून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये कोथिंबीर पण टाकून दिली मी, चवीनुसार मीठ. आणि त्यामध्ये थोडीशी हळद, आणि त्याला सर्व असं हलवून घ्यायचं. आणि सर्व भाज्या अशा मिक्स करून घ्यायच्या. आणि एकदम कमी गॅसवर शिजवायची भाजी. त्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं, पाव वाटीलाही कमी, भाज्या लागणार नाही त्यामुळे.
पाणी टाकायचं आहे आणि भाज्यांमध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे पाणी लागत नाही. आणि थोडेसे मोड आलेले मूग होते ते पण मी त्यामध्ये टाकून दिले. आणि इकडे मी तीळ भाजून घेते आणि आपल्याला भाजीमध्ये तीळ टाकायची. भोगीची भाजी म्हटल्यानंतर त्यामध्ये तीळ टाकायलाच पाहिजे आणि तीळ टाकूनच करता ही भाजी. तुम्ही कुकरऐवजी कढईमध्ये पण शिजवू शकता भाज्या सर्व. आणि कढईमध्ये कोणत्या भाज्या लवकर शिजता, कोणत्या कमी शिजता, त्यामुळे मी कुकरलाच थोडीशी वाफ काढून घेतली आणि छान अशी भाजून घेतली आहे तीळ. आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि आता भाज्या पण छान वाफून झाल्या आहे आणि पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये फोडणीला मोहरी टाकायची, जिरं, हिरवी मिरची तिखट घेतलेली मी, आणि एक कांदा घेतलेला मोठा उभाच कट केलेला मी. आणि सर्व भाज्या आवडीनुसार टाकायच्या आहे. आणि कांदा छान होऊ द्यायचा. आणि भाज्या छान अशा वाफवल्या आहे. त्यामध्ये लसूण आणि आलं जाडसर कुटून घेतलेलं.
तिखट टाकायचं आहे चवीनुसार, कमी जास्त. आणि एकदम कमी गॅसवरच करायचा सगळं मसाले. आणि त्यामध्ये आवडीनुसार मसाला टाकायचा आहे, कुठलाही नाही टाकला तरी चालेल. आणि छान मसाला झाला आहे. आणि त्यामध्ये जाणार भाज्या सर्व. सिंपल अशी भोगीची भाजी. आणि पटकन होते. आणि त्यामध्ये तिळीचं कूट टाकते. तीळ भाजून घेतलेली आणि मिक्सरला काढून घेतले. आणि भोगीची भाजी म्हणजे तीळ टाकलीच पाहिजे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं. आणि ह्या दिवशी भोगीच्या दिवशी तीळ टाकूनच भाजी करता. तिळीची चटणी, भाजीमध्ये तीळ. आणि भाजी तयार. आणि त्यासोबत मी बाजरीची भाकर केलेली तीळ लावून, भाकरीला पण तीळ लावलेली. आणि भोगीची भाजी तयार. पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, खूपच टेस्टी, सिंपल. कुरकुरीत अशी भाकर बाजरीची आणि भोगीची भाजी.